नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसन पिठाची अशी रेसिपी की खाताना नॉनव्हेजचा स्वाद येईल, चिकन मटनसारखा स्वाद येणार, शिवाय घरातील सुद्धा आवडीने खातील. एखाद वेळेस भाजीला काही नसले किंवा सुचले नाही, कमी साहित्यात रोजच्याच मसाल्यात आपण ही रेसिपी बनवू शकतो. शिवाय पावसाळ्यात भाज्या फार कमी आणि महागड्या असतात, तर अशा वेळी चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी एवढं हे चणा डाळीचं पीठ घेतले आहे. एक 3 ते 4 लोकांसाठी हलक्या हाताने भरून बेसन पीठ घेतले. आता हे बेसन पीठ आपण एका खोलगट भांड्यात घालूयात. आणि त्यानंतर आता यात घालूया अर्धा ते पाव चमचा एवढे लाल मिरची पावडर, सोबतच अगदी चिमूटभर एवढी हळद, त्यानंतर पाव चमचापेक्षाही कमी गरम मसाला, अर्धा चमचा आले लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ. या बेसन पिठा इतपतच मीठ घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता यात पोहे खाण्याचा 1 चमचा एवढे तेल घालूयात आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. कोरडंच हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता मात्र यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी करूनच हे घट्टसर आपल्याला भिजवायचं आहे. हातानेच असा सुरुवातीला शिंपडा द्यायचा. हाताने शिंपडा देऊनच हे मस्त असं भिजवून घ्यायचं. जास्त पातळ न करता घट्टसरच हे भिजवायचं. तर सुरुवातीला मी थोडं थोडं पाणी करूनच हे असं भिजवून घेतलं. आता यात थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि अजून एकदा मिक्स करून घेऊयात. आपलं नेहमीचं भजींचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर हे पावरून असं लवकर पडत नाही आहे, इतपत हे घट्ट ठेवायचं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं. अगदी थोडंसं इथे तळायला मी तेल गरम करून घेतलं, जास्त मोकळ्या तेलात नाही तळते. तर हे पहा, एवढ्या बेसनसाठी एवढंच तेल घेतलं आणि छोटे छोटे असे भजीसारखे हे तळून घेऊयात. आकार कसाही आला तरीही चालेल, आपल्याला ते नंतर तोडूनच घ्यायचे. लहान मोठे आकार गोलसर असा येत नाही, कारण हे पीठ आपण थोडंसं घट्टसर असंच भिजलेलं आहे आणि जास्त हे लालसर परतवायचे नाही किंवा अगदी भजी तळल्यासारखे पूर्ण तळून घ्यायचे नाही आहे. एका बाजूने तळले तरी पुरेसे आहेत, दुसऱ्या बाजूने थोडेसे उलट करून घ्यायचे आणि काढून घेऊयात. तर हे पहा, अर्धवट असे कच्चेच ठेवायचे आहे.
आणि असे थोडेसे कच्चे पक्केच हे काढून घेऊयात. आता याच पद्धतीने आपण दुसरीही बॅच तळून घेऊयात. आकार न देतात जसे हातात येईल तसे पटपट सोडून घ्यायचे. थोडं घट्टसर असतं म्हणून गोलसर आकार येत नाही. तर या पद्धतीने मी सर्व तळून काढून घेतले. जास्त तळायचे नाही, तर थोडेसे कच्चे पक्केच काढून तळून घेतले. आता इथे काही खडे मसाले घेतले आहेत मी. यात अगदी थोडेसे तेलामध्ये आपण हे खडे मसाले टाकूयात. यातील थोडंसं तेल मी काढून ठेवलं आणि पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचा एवढंच तेल कढाईमध्ये ठेवलं. त्यानंतर या कढाईमध्ये खडे मसाल्यांमध्ये घेतले मी जिरे, तमालपत्र, 2 ते 3 लवंग, अर्धा ते पाव इंच एवढी दालचिनी, अर्धी मसाला वेलची आणि खडे मसाल्यानंतर यात एक मोठा उभा पातळ चिरलेला कांदा घातला आणि गुलाबी रंगावर कांदा परतून घेऊयात. कांदा थोडासा रंग बदलत आला की तेव्हा आपण यात टोमॅटो घालूयात. तर इथे मी टोमॅटो आले लसूण चिरून घेतले. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो, 2 हिरवी मिरची, आले लसूण कांद्यासोबत आता भाजून घेऊयात. आता कांद्याचाही रंग बदलला आहे, मसाले चांगले भाजत आले. जास्त चॉकलेटी किंवा काळे करायचं नाही, तर थोडंसं असं मस्त लालसर भाजत आलं की तेव्हा घालायचे इथे 1 ते 2 चमचे एवढे धने. छान असं सुगंध यायला लागला की आता गॅस बंद करूयात आणि यावरच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून गरम मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता सर्व मसाला एका ताटात काढून घेऊयात. तर याच पद्धतीने सर्व मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतला. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे भजे असे तोडून घेतले. तर हे पहा, या पद्धतीने मी असे हे भजे तोडून घेतले. लहान मोठा आकार होता म्हणून एकसारखे भजे तोडून करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून मोठेही ठेवू शकता किंवा तसेही ठेवू शकता. तर इथे मी एकसारखे असे भजे तोडून घेतले आणि मसालाही थंड झाला होता. मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी घालून वाटण तयार करून घेतले. तर बारीक असं वाटण आपलं तयार आहे. आता पुन्हा त्याच कढाईमध्ये तेल घालूयात. याच गरम कढाईमध्ये पाव चमचा, मोठ्या पाव चमच्यापेक्षा कमी तेल घातले किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर यात वाटण घालूयात. वाटण मध्यम ते मोठ्या आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊयात. वाटणाचा रंग थोडासा बदलत आला की यात घालूया 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला. आपण थोडे खडे मसालेही घेतले आहेत, नाही घातला तरीही चालेल, पण अजून कुठलाही गरम मसाला किंवा मटण मसाला घातला तर याला अजूनच मस्त अशी चव येते. म्हणून अर्धा ते पाव चमचा एवढा कुठलाही गरम मसाला तुम्ही घालू शकता. त्यानंतर मस्त परतवल्यानंतर यात थोडंसं वाटणातलं पाणी घातलं आणि अजून मस्त एकदा मिसळून घेऊयात. आणि गॅस आता मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि मसाले अजून शिजवून घेऊयात.
तर आता अर्ध्या ते 1 मिनिटानंतर झाकण काढूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तवंग आला आहे. मसाले छान असे शिजले आहेत आणि तेल सुटेपर्यंत आपण मस्त परतवून परतवून घेऊयात. चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया पाणी. जेवढी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे तेवढं पाणी घालून एकदा वाढवून घेतली. मस्त असं ढवळून घेऊयात. तळापासून ढवळून घेतल्यानंतर आता एक पहिली उकळी फुटली की यात घालायचं चवीनुसार मीठ. आपण आधी थोडं मीठ वापरलं आहे म्हणून अगदी अंदाजाने आणि बेताने मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि मस्त अजून एक उकळी फुटू देऊयात. खळखळ अशी उकळी आली की आता यात सोडूयात अर्धवट तळून घेतलेले भजे किंवा याला वडीही म्हणू शकतो. तर वडीसारखेच मी अगदी छोटे छोटे करून घेतले. तर आता मिक्स करून घेऊयात आणि अजून हे मध्यम ते मंद आचेवर 2 ते 3 मिनटं शिजू देऊयात. तर मंद आचेवर झाकण न ठेवता अशीच 3 ते 4 मिनटं शिजवून घेतली. आता गॅस बंद करूयात. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम मस्त अशी वडींची भाजी किंवा भज्यांची आमटी सर्व करूयात. खायलाही मस्त लागते आणि खूप छान अशी ही वड्यांची भाजी होते. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. फक्त खड्या मसाल्यांचं प्रमाण थोडंफार कमी अधिक करू शकता. मसाला वेलची थोडीशी कमी घ्या आणि दालचिनीचा तुकडाही अर्धा ते पाव इंच एवढा घ्या. खूप छान आणि टेस्टी अशी भाजी होते. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.